घर, कुटुंब, जबाबदाऱ्या सगळं करताना तुमचा वेळ कुठे जातो हे कधी लक्षात आलं आहे का? घरातली कामं, मोबाईल, टी व्ही आणि आलेला थकवा आणि दिवस संपला, असंच होतं का? आणि हे सगळं करताना मन एवढं थकलेलं असतं की जो थोडाफार रिकामा वेळ मिळतो ना, मग तो आपण टाईमपाससाठी घालवतो, बरोबर ना? टाईमपास म्हणजे काय, तर इन्स्टावरती थोडा वेळ का होईना रील्स स्क्रोल करत बसायचं किंवा फोनवरती आपल्या बहिणींशी किंवा आपल्या मैत्रिणीशी कोणाशी पण एक एक तासभर फोनवरती बोलत बसायचं. आपली मेंटल हेल्थ चांगली राहण्यासाठी या गोष्टीसुद्धा गरजेच्या आहेत, पण त्यासाठी किती वेळ द्यायला पाहिजे हे सुद्धा आपण ठरवायला पाहिजे. म्हणजे बघा, चोवीस तास असतात सगळ्यांच्याकडे. चोवीस तासामधले तीस मिनटं तरी आपण स्वतःसाठी काढू शकतो का? स्वतःसाठी म्हणजे फक्त टाईमपास करण्यासाठी नव्हे, तर जो काही रिकामा वेळ आपल्याला मिळतो आहे ना, तो व्यवस्थित युटिलाइज करण्यासाठी. म्हणजे बघा, आपण गृहिणी आहोत आणि खरं सांगायचं तर दिवसभर आपल्याला कामं असतात, पण जेव्हा कधी घरातले आपल्याला बघतात तर आपण टी व्हीवरती काहीतरी बघताना किंवा मोबाईल घेऊन बसलेला दिसतो. अशा वेळेला आपल्याला कधी कधी असंसुद्धा बोललं जातं की काय बघेल तर मोबाईल घेऊन बसलेली असतेस. म्हणजे आपली कामं दिसत नाहीत पण मोबाईल घेऊन बसलेला मात्र दिसतो. तर ज्या मोबाईलवरती आपण टाईमपास करतो ना, तर तिथून आपण खूप काही शिकू शकतो आणि त्याच्यातूनच आपण काहीतरी अर्निंग करू शकतो, काही पैसे कमावू शकतो आणि सगळ्यात जास्त म्हणजे तुमची व्हॅल्यू वाढेल यामुळे. कारण जेव्हा आपण काहीतरी काम करत असतो, म्हणजे घरातील कामांच्या व्यतिरिक्त काही काम करत असतो आणि काहीतरी अर्निंग करत असतो ना, तर तेव्हा आपोआपच एक व्हॅल्यू मिळते. आता बहुतांश गृहिणींना असं वाटतं की आपल्याला तर काहीच येत नाही, म्हणजे आपल्याकडे काही स्किलच नाही, पण असं नसतं. बघा, प्रत्येकाकडे काही ना काहीतरी पण एक युनिक अशी गोष्ट असते की जी फक्त तुम्हालाच येत असते. फक्त ती ना आपली आपल्याला माहिती नसते, ती शोधून काढावी लागते की आपण कुठल्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहोत. आता गृहिणी आहोत म्हणजे काय फक्त स्वयंपाकच केला पाहिजे किंवा त्या संदर्भातच काहीतरी गोष्टी केल्या पाहिजेत असं पण काही नाही. तुमच्यामध्ये हिडन टॅलेंट असतं, ते फक्त तुम्ही शोधून काढायला पाहिजे किंवा जरी नसलं ना तरी तुम्ही शिकूनसुद्धा काही गोष्टी करू शकता. आता उदाहरण तुम्हाला एक सांगते, म्हणजे एक दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये तेव्हा भरपूर लहान मुलं होतो आम्ही, भरपूर मैत्रिणी होतो. मग आम्ही एकमेकींचं बघून खूप सारे पदार्थ बनवायचो. तर माझ्या एका मैत्रिणीने मला आईस्क्रीम बनवायला शिकवले होते, वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम. तेव्हा ती पुण्यातून आली होती आणि तिकडेच तिने त्याचा कोर्स केलेला आणि इथं आल्यानंतर तिने मला शिकवलं. आता मी शिकल्यानंतर माझ्याकडून अजून काही जणी शिकल्या ते. आणि तेव्हा तर यूट्यूब नव्हतं, यूट्यूब नव्हतं म्हणण्यापेक्षा मोबाईलच नसायचे कुणाकडे, त्यामुळे हे अशा काही गोष्टी शिकणं हे इतरांकडूनच शिकणं व्हायचं किंवा एखादा कोर्स वगैरे करून, क्लास करून. तर दरवर्षी आम्ही उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम बनवायचो, खायचो, इतरांना द्यायचो. पण कधी असा विचार मनात आला नाही की याचा आपण बिझनेस करू शकतो. त्याच्यानंतर अशीच एक जणी माझ्याकडूनही शिकले आईस्क्रीम, सर्व प्रकारचे आईस्क्रीम तिने शिकले. एक दोन तीन वर्षापूर्वी मोबाईलवरती मी तिचा स्टेटस बघितला की इथे आईस्क्रीमचे क्लासेस घेतले जातात, कुठल्या कुठल्या प्रकारचे ते तिने मेन्शन केलं होतं.
आता आईस्क्रीम बऱ्याच प्रकारे बनवले जातात, तर मी जे बनवायची ना तर ते जी एम एस आणि सी एम सी पावडरने बनवायची. तर म्हटलं अजून कुठल्या वेगळ्या प्रकारे बनवले जातात का, म्हणून मी एक क्युरियासिटी म्हणून विचारलं की कुठले आईस्क्रीमचे क्लास आहेत, तर तिने सांगितले अगं तू शिकवलेस ना तेच. बघा, म्हणजे फक्त एखादं स्किल आपल्याकडे असून उपयोग नाही, तर त्याचा वापर कसा करायचा हे सुद्धा समजलं पाहिजे. मला खूप छान वाटलं की जेव्हा कुठलीही स्त्री असू देत, ती जेव्हा अशी काहीतरी प्रगती करत असते, स्वतः काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असते, तर तेव्हा खरंच दुसऱ्या स्त्रीलासुद्धा ते बघून आनंदच व्हायला पाहिजे आहे. आता क्लासेस घेणे याच्यामध्ये सुद्धा मेहनत आहे, त्यासाठी तेवढा वेळ द्यायला पाहिजे, ते प्रमाण परफेक्ट ठेवायला पाहिजे आहे, शिवाय त्यासाठी वेळ द्यायला पाहिजे आहे घरातलं सगळं आवरूनसुद्धा. तर या गोष्टीसुद्धा मॅटर करतात. तर हेच मला सांगायचं आहे की आपल्याला जर काही करायचं असेल ना, तर आपण मनातून ठरवलं एखादी गोष्ट करायची तर ती नक्कीच करू शकतो. आता प्रत्येक गोष्टीचा वापर आपण वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो. ती क्लासेस घेत होती आणि मी यूट्यूब थ्रू हे शिकवत होती. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा मी हे चॅनल सुरू केलं तेव्हा ते कुकिंगचंच होतं, कारण मला त्याबद्दल आवड होती. आता या तर बेसिक गोष्टी झाल्या, म्हणजे ज्या आपण रेग्युलर करतो त्या, नेहमी करतो त्या. पण याच्या व्यतिरिक्तसुद्धा आता मोबाईल नावाचं जे एक शस्त्र आपल्याकडे आलेलं आहे ना, तर त्याच्या थ्रू आपण इतक्या काही गोष्टी शिकू शकतो ना. आणि यासाठी असं नाही की तुम्ही फार शिकलेलेच असायला पाहिजे आहेत, फक्त नवीन नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा मात्र पाहिजे आहे. आपल्याला ना सतत ज्ञान घेता आलं पाहिजे, म्हणजे ती एक आवड असली पाहिजे आहे, ना की फक्त टाइमपाससाठी गोष्टी बघितल्या पाहिजेत. तुमच्यातील स्किल असतात ना, तर तेच तुम्हाला पैसे मिळवून देतात, नाव मिळवून देतात. आता अजून एक गोष्ट सांगते की आता संक्रांतीसाठी आपण बघतो की हलव्याचे दागिने खूप त्याची डिमांड असते आणि हे फार कमी जणी बनवतात. आणि त्याच्या किमती बघितल्या का, जर तुम्ही घ्यायला गेला असाल तर तुम्ही बघितले असेल की हजारच्या वरतीच हे दागिने तयार करून मिळतात. आणि तो एक सीझनल बिझनेस आहे, म्हणजे या थोड्या वेळाकरताच पण व्यवस्थित चांगला फायदा मिळवून देणारी ही गोष्ट आहे. एक दिवसाचा याचा क्लास असतो मला वाटते. आणि अशाच बऱ्याच काही गोष्टी आहेत की ज्या आपण करू शकतो. म्हणजे आता ह्या हल्लीच्या जगामध्ये ना एवढ्या अपॉर्च्युनिटी आहेत की त्या करता करता वेळसुद्धा कमी पडेल, इतक्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, नवीन नवीन गोष्टी. म्हणजे पूर्वी असं नव्हतं. आता काही जणी म्हणतील की ही तर घरातलंच काम करते आणि आम्हाला सांगते आहे, पण असं नाही. मी फेस टू फेस तुमच्यासमोर बसूनसुद्धा या गोष्टींचं मोटिवेशन तुम्हाला देऊ शकते. पण आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी बोलतात की जेव्हा आपण इतरांना असं काहीतरी काम करताना बघतो ना आणि बोलताना ऐकतो, तेव्हा आपण त्यांच्याशी रिलेट करतो. आपल्यातलीच एक जणी आहे, ती काहीतरी करते आहे, मग आपणसुद्धा करू शकतो, असं आपल्याला मोटिवेशन मिळतं. आणि हे जे मी तुमच्याशी यूट्यूबवरती व्हिडिओ शेअर करते ना, तर हे सुद्धा मी आत्तापर्यंत जे काही स्किल शिकलेले आहे तर त्याचं सार आहे. म्हणजे मी तुमच्याशी खूप वेळा शेअर केलं आहे की मी कुठल्या कुठल्या गोष्टी आत्तापर्यंत शिकलेल्या आहे किंवा काय काय करत होते रिकाम्या वेळेमध्ये. कारण की एखादा व्हिडिओ तयार करणं आणि तो फक्त यूट्यूबवरती टाकणं एवढं सोपं नाही, त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टींचं स्किल येणं आवश्यक आहे. जरी मी चांगली शिकलेली असली ना, तरीसुद्धा गृहिणी होणं हे माझं मी ठरवलं होतं. आणि त्यामुळं कधीकधी आपण काहीच करत नाही ही भावना मनामध्ये येते, पण त्यातूनसुद्धा आपण काय करू शकतो याचा विचार केला की मग आपल्याला रस्ते सापडत जातात. जसं की मी तुमच्याशी खूप वेळा शेअर केलेलं आहे.
की आधी मी कॉम्प्युटर टीचर म्हणून जॉब केलेला आहे, त्याच्यानंतर घरी ट्युशन घेतलेले आहेत, योगाचे classes, Zumba classes, cooking classes, जे काही म्हणून मला शिकता येईल ना, ह्या सगळ्या गोष्टी मी आधी शिकत होते. तेव्हा या सगळ्या गोष्टीचा उपयोग मला पुढच्या आयुष्यामध्ये होईल असं मला कधी वाटलंसुद्धा नव्हतं. मला एक आवड होती आणि रिकामा वेळ होता म्हणून मी हे सगळं शिकत गेले आणि फायनली यूट्यूब सुरू केलं. यूट्यूब सुरू केलं तेव्हा मला हे जाणवलं की हीच तर माझी आवड आहे, याच्यातच तर माझं स्किल चांगलं आहे आणि योगायोगाने याच्यामध्ये मला छान असं सक्सेससुद्धा मिळालं. तर बघा, हेच असतं की कुठलीही गोष्ट कुठल्या वेळेला तुमच्या उपयोगी येईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं जेव्हा कुठे आपल्याला वेळ मिळेल तो काही ना काही शिकण्यामध्येच इन्व्हेस्ट करायचा. आजकाल खूप सारे ऑप्शन आहेत, जसं की तुम्ही वर्क फ्रॉम होमसुद्धा करू शकता. मागे मी एकदा तुमच्याशी व्हिडिओ शेअर केलेला की घर बसल्या स्त्रिया कुठले व्यवसाय करू शकतात. तर या जगामध्ये प्रत्येकाच्या स्किलनुसार करण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. काही उदाहरणं देते, म्हणजे बघा, मेकअप आर्टिस्ट. मेकअप आर्टिस्टला सध्या किती डिमांड आहे. चांगला मेकअप करता येणं ही सुद्धा एक कला आहे आणि त्याच्या थ्रूसुद्धा आपण चांगली कमाई करू शकतो. त्याच्यानंतर ब्युटी पार्लर आहेत. चांगले स्किल ज्यांच्याकडे आहेत त्यांच्याकडेच जाणं आपल्याला आवडतं, बरोबर ना? म्हणजे उदाहरणार्थ चांगले आयब्रोज करणारी आपली एकच पार्लरवाली असते. आपण सगळीकडे जात नाही, तर प्रत्येक वेळेला तिच्याकडेच जातो आणि एखाद्या वेळेस ती नसेल तर थांबतो, पण जेव्हा ती येईल तेव्हाच तिच्याकडे करायला जातो. याचा अर्थ काय की तिच्याकडे जे स्किल आहे ना, तर ते आपल्याला आवडत असतं. आता या दोन गोष्टी तर झाल्या, पण तिसरी गोष्ट की सगळ्यात जास्त डिमांड या गोष्टीला आहे आणि ज्यासाठी आपल्याला खूप जास्तीचा वेट करायला लागतो, वाट बघावी लागते, ती म्हणजे टेलर. कारण चांगले ब्लाऊज शिवणं ही सुद्धा एक मोठी कला आहे आणि आपण नेहमी शोधत असतो की कुठे आपल्याला छान असं ब्लाऊज शिवून मिळेल. त्याच्यानंतर ज्वेलरी मेकिंगसुद्धा आहे. म्हणजे अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्या आपण रिकाम्या वेळेमध्ये करू शकतो. बरं, याच्यापैकी काहीच करायचं नसेल तर हा वेळ तुम्ही स्वतःसाठी देऊ शकता. स्वतःसाठी म्हणजे सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी किंवा स्वतःच्या चांगल्या हेल्थसाठी. त्या वेळेमध्ये तुम्ही योगा शिकू शकता, जिमला जाऊ शकता, प्राणायाम करू शकता. पण यासाठी ना एका गोष्टीची गरज असते, ती म्हणजे शिस्तीची. कारण दिवसभर करायची म्हटली ना तरी घरातली कामं संपत नाहीत. मग त्यापेक्षा एक स्वतःला वेळ आखून द्यायचा की या वेळेमध्येच माझी ही सगळी कामं पूर्ण झाली पाहिजेत. बघा, जेव्हा तुम्ही असं ठरवाल ना, तर जी कामे तुम्ही दिवसभर करता ना, ती तुम्ही जे ठरवलेला वेळ आहे ना त्या वेळेतच पूर्ण होतील. कारण खूप वेळेला आपल्याला घर स्वच्छ करायचं असतं किंवा आता मी जसं आहे टी व्ही युनिट साफ केलं ते करायचं असतं, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला वेळ मिळत नसतो. मग या रिकाम्या वेळेमध्ये आपण आपलं घर ला व्यवस्थित लावण्याचं कामसुद्धा करू शकतो. कारण बघा, कधी किचन व्यवस्थित लावायचं असतं, कधी आपलं कपाट व्यवस्थित लावायचं असतं, पण आपण म्हणत असतो की घरातली इतकी कामं असतात ना की हे एक्स्ट्राचं काम करायला काही वेळच नाही मिळत आहे.
आणि अजून एक सांगू का की ही कामं करता करता तुम्ही फोनवरती तुमच्या मैत्रिणीशी, ज्यांच्याशी तुम्हाला बोलायचं आहे त्यांच्याशी निवांतपणे बोलू शकता. म्हणजे काय होतं की टाईमपाससुद्धा होतो आणि आपली घरातील कामंसुद्धा होतात. आपल्याकडे एक म्हण आहे, रिकामं मन आणि सैतानाचं घर. कारण जेव्हा आपण रिकामे असतो ना तेव्हा मन खूप काही विचार करत असतं स्वतःविषयी, इतरांविषयी, की ज्याच्यामुळे तुमचा काहीही फायदा होत नाही, तुमची प्रगती होत नाही. कारण त्या वेळेमध्ये इतरांचं काय चाललं आहे हे बघण्याकडे जास्ती कल असतो. आणि जेव्हा आपण बिझी असतो तेव्हा कुणाचं काय चाललं आहे, कोण काय करतं आहे याकडे लक्ष द्यायलासुद्धा वेळ नसतो. आणि त्यामुळंच आपलं मन फ्रेश राहतं, आपली प्रगती होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये पारंगत असता, ते स्किल तुमच्याकडे असतं, तेव्हा तुमच्याकडे येतो तो प्रचंड आत्मविश्वास. एक वेळ आपण पैसा परत कमवू शकतो पण गेलेली वेळ नाही आणू शकत. त्याच्यामुळे वेळेचा सदुपयोग करायला शिकलं पाहिजे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नेहमीप्रमाणे लाईक करायला विसरू नका. व्हिडिओच्या खाली हाईपचा ऑप्शन आहे, हाईप करा, म्हणजे हा व्हिडिओ अजून जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचेल. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा.